आज जागतिक वसुंधरा दिन. या हरित वसुंधरेला जपण्यासाठी आपण काय केलं किंवा सध्या काय करतोय? तर आपण मनुष्य प्रजाती 5 लाख नोकऱ्या निर्माण करण्यासाठी 400 एकरची जंगलतोड सर्रासपणे करतोय. एखादा महाल बांधण्यासाठी प्राण्यांची हक्काची वस्ती तोडायला सुद्धा आपल्याला लाज वाटत नाही. अशा घटना रोज कुठेतरी घडतात. मग आपण संतापून काळ्या फिती बांधून रस्त्यावर उतरतो, सोशल मीडियावर व्यक्त होतो, हॅशटॅग रन करतो, #SaveEarth, #NoPlanetB, आणि व्यवस्थेला मनोसक्त शिव्या घालत सुटतो. मग काही दिवसांनी हे विसरूनही जातो आणि पुन्हा हेच सायकल रिस्टार्ट होतं. बस, आता पुरे झालं. नुसता संताप उपयोगाचा नाही, आता कृती हवी. आपल्याला जर बदल आणायचा आहे तर रस्त्यावर नाही, तर आपल्या सवयीत. या जागतिक वसुंधरा दिनी एक गोष्ट ध्यानात ठेवायला सुरुवात करूया. आपण या पृथ्वीचे मालक नाही, फक्त पाहुणे आहोत आणि पाहुणे घरात नासधूस करत नाही. चला, यंदाचा वसुंधरा दिन फक्त पोस्ट करून नाही, तर प्रत्यक्ष बदल घडून करूया. छोटंसं का होईना, पण वर्षागणिक एक रोपटं अंगणात लावूया आणि त्याला आजन्म जपूया. सर्वांना जागतिक वसुंधरा दिनाच्या निसर्गमय शुभेच्छा.